नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका धर्माधिकारी. आज आपण चर्चा करणार आहोत लहान मुलांमधील चिंता विकार, सेपरेशन अँझायटी डिसऑर्डर याबद्दल. सेपरेशन अँझायटी ही नॉर्मल विकासाच्या दरम्यान मुलांमध्ये साधारण सहा महिने ते अठरा महिने या वयोगटातल्या मुलांमध्ये दिसत असते, ज्यामध्ये मुलं जेव्हा आईपासनं किंवा त्यांच्या सांभाळणाऱ्या व्यक्तीपासनं लांब जातात तेव्हा रडतात किंवा आईला आणि त्या व्यक्तीला सोडत नाहीत असं आपल्याला दिसून येतं. आणि साधारण मुलं शाळेत जायला लागतात तेव्हा हळूहळू ती रुळतात, सगळ्यांमध्ये मिक्स व्हायला लागतात. पण काही मुलांमध्ये तीन वर्षानंतरही अशी काही लक्षणं आढळून येतात, ज्यामध्ये त्यांना अशी एक मनात भीती निर्माण होते की ते त्यांच्या सांभाळणाऱ्या व्यक्तीपासून किंवा त्यांच्या आई वडिलांपासून लांब होत आहेत की काय, दुरावत आहेत की काय, त्यांच्यामध्ये ताटातूट होतीये की काय, अशी भीती त्यांच्या मनात टिकून राहते अगदी तीन वर्षानंतरही. तर त्याला आपण सेपरेशन अँझायटी डिसऑर्डर असं म्हणू शकतो. सेपरेशन अँझायटी डिसऑर्डर साधारण चार आठवड्यांसाठी ही लक्षणं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही अजून लक्षणं जर दिसून आली तर आपण सेपरेशन अँझायटी डिसऑर्डर असं म्हणतो. तर काय आहेत ही लक्षणं? तर ही जी लहान मुलं असतात ती मुलं आईपासून किंवा त्यांच्या सांभाळणाऱ्या जवळच्या व्यक्तीपासून लांब गेली तर ती रडायला लागतात, त्यांना भीती वाटते, आईचा पदरही सोडत नाहीत, शाळेत जाण्यास नकार देतात, शाळेत काय ट्युशनला किंवा अगदी आवडत्या हॉबी क्लासला सुद्धा त्यांना जायचं नसतं, आईपासून लांब त्यांना जायचं नसतं, आई वडिलांबरोबरच त्यांना झोपायचं असतं, एकटे ते झोपू शकत नाहीत आणि नंतर त्यांना रात्री भयानक स्वप्न पडायला लागतात. शाळेत जाण्याची वेळ आली किंवा कुठे घर सोडून जाण्याची वेळ आली तर त्यांच्या पोटामध्ये दुखतं असं ती म्हणतात, किंवा डोकेदुखी होते किंवा बॉडी पेन होतं, अशी विविध लक्षणं त्यांना दिसतात किंवा कधी कधी उलटी मळमळ होते असंही ते सांगतात. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की सेपरेशन अँझायटी डिसऑर्डर या चिंता विकारामध्ये त्यांच्या मनामध्ये काही विचार असतात. तर अगदी लहान मुलं असेल तर त्यांना असं वाटतं की मी जर आईपासून लांब गेलो किंवा आई माझ्यापासून दुरावली तर तिला कोणीतरी काही करेल, तिला एखादा राक्षसच गिळून टाकेल, किंवा त्यांना असं वाटू शकतं मलाच काहीतरी होईल, मी किडनॅप होईल की काय, किंवा थोड्या मोठ्या मुलांना असे विचार येऊ शकतात की माझ्या आईवडिलांचा ॲक्सिडेंट होईल की काय आणि अशाने ते माझ्यापासून लांब झाले तर. तर असे भयानक विचार डोक्यात येतात आणि ती मुलं घाबरून जातात आणि रडायला लागतात. मी म्हणलं तसं कधी कधी किंचाळतात, आरडाओरडा करतात आणि आपल्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या ते व्यक्त करू शकत नाहीत. खरं तर त्यांना अँझायटी किंवा चिंता असते, पण लहान मुलांमध्ये ती लक्षणं रडणं किंवा शांत बसून राहणं, रुसून राहणं किंवा मी म्हटलं तसं शाळेत न जाणं किंवा ट्युशनला किंवा डान्स क्लासला सुद्धा जाण्यास नकार देणं, अशा पद्धतीने ही लक्षणं दिसतात. मग त्यांना झोप लागत नाही, झोपेतनं अचानक ती मुलं उठून बसतात. तर असे काही लक्षणांचे हे सगळे हे क्लस्टर ऑफ सिम्पटम्स ज्याला आपण म्हणतो ह्याला सेपरेशन अँझायटी डिसऑर्डर असं म्हणतो. तर का निर्माण होत असेल हा सेपरेशन अँझायटी डिसऑर्डर काही मुलांमध्येच? सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या प्रकारचे जे चिंता विकार असतात ते थोड्याफार प्रमाणात तरी अनुवंशिक असतात. त्यामुळे जेनेटिकली पालकांकडनं किंवा घरच्या ब्लड रिलेटिव्हकडनं ते जीन्स आपल्यामध्ये आले असतात. तर घरी कोणाला चिंता विकाराचा कुठलाही प्रकार असेल, कुठलाही अँझायटी डिसऑर्डर असेल तर भीतीची प्रवृत्ती ही मुलांमध्ये येणं हे कॉमनली दिसून येतं. तर त्यामुळे ती भीतीची प्रवृत्ती असते, ही मुलं थोडी संवेदनशील असतात आणि त्यामुळे जर काही पर्यावरणात जर काही बदल झाले तर त्याला पटकन त्यांना ॲडजस्ट करता येत नाही किंवा त्यांना ॲडजस्ट करताना भीती वाटते आणि चिंता निर्माण होते. आणि घरामध्ये सुद्धा काही जर प्रॉब्लेम्स असतील, जसं आई वडिलांमध्ये वाद असतील किंवा आई आणि आजीमध्येच वाद होत असतील, सतत भांडणं होत असतील, घरामध्ये काही डिव्होर्सचे प्रॉब्लेम्स चालू असतील किंवा आई वडील एकमेकांना खूप विचित्र विधानं करत असतील, वाक्य करत असतील, वाक्याने बोलत असतील, उदाहरणार्थ मी घरच सोडून जाईल किंवा मला इथे राहायचंच नाहीये, किंवा मूल जर थोडंसं चंचल असेल किंवा मूल ऐकत नसेल तर आई वडील पटकन जर असं म्हणत असेल की तुला मी हॉस्टेलमध्ये टाकून देईल, मला तू इथे नकोच आहेस, तर ही विधानं मुलांच्या मनात फिक्स होतात आणि त्या पद्धतीने जी मुलं संवेदनशील असतात त्यांच्यामध्ये भीती जास्त प्रमाणात निर्माण होते. तर जर तुमच्या मुलामध्ये अशी काही लक्षणं दिसत असतील तर तुम्ही काय करू शकता? सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात ठेवा की जबरदस्ती किंवा फोर्सफुली त्याला मारणं हे टाळा, ओरडणं मारणं हे टाळणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्याला पुरेसा वेळ देणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवा, त्याच्याशी बोला, त्याच्या मनातले विचार जाणून घ्या, त्याच्या मनातली भीती समजून घ्या आणि त्याला तुम्ही तुमच्या शब्दांनी प्रेम दाखवा, तुमच्या तुम्ही त्याला स्पर्श करा, प्रेमाने स्पर्श करा आणि त्याच्याशी शांतपणे बोला की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुझ्या सोबतच आहे, पण तुला शाळेत जाणं किंवा क्लासला जाणं हे तितकंच गरजेचं आहे आणि मी इथेच असणार आहे हे त्याला शांतपणे समजवा, मी कुठेच जाणार नाही. कधी कधी अशी वाक्य काही
असे घरात जर बोलले गेले असतील, एकमेकांना चिडून असं काही म्हटलं गेलं असेल की मी घर सोडून जाणार आहे, मी म्हटलं तसं, किंवा तू इथे राहूच नकोस, जा तुझ्या नातेवाईकांच्या घरी निघून जा वगैरे, अशी वाक्य काही रागाच्या भरात जर बोलली गेली असेल तर ती टाळा आणि मुलांना आश्वासन द्या की आम्ही तुला कुठेच पाठवणार नाही आहे, शाळा झाल्यानंतर तुला घरीच यायचं आहे. त्याचबरोबर मुलांना थोड्या वेळासाठी तरी स्वतःपासून लांब ठेवण्यासाठी तुम्ही खंबीर असणं गरजेचं आहे. तर अशा खंबीरपणे मुलांना थोड्या वेळासाठी तुमच्यापासून लांब ठेवा.
उदाहरणार्थ तुम्ही भाजी आणायला जात असाल किंवा तुमची कामं काही करत असाल तर थोड्या वेळासाठी त्याला वेगळं ठेवा, कोणाला तरी त्याचा सांभाळ करायला त्यावेळेस सांगा. बऱ्याचदा असं होतं की हे सगळं करूनही ही मुलं शाळेत जाण्यास बऱ्याच काळासाठी नकार देतात, राग करतात, चिडचिड करतात, खूप रडतात, किंचाळतात आणि खूप हट्टही करतात.
आणि कधी कधी ही मुलं अनमॅनेजेबल होतात अशा वेळेस. त्याचबरोबर यांचं नुकसानही होतं, कारण अभ्यासापासून ते लांब जातात, कुणाशी मिक्सअप होत नाहीत, आईवडिलांना सोडत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या विकासावर सुद्धा या गोष्टीचा परिणाम होत असतो. तर त्यामुळे सायकॅट्रिस्टला दाखवणं हे गरजेचं होऊ शकतं अशा वेळेस. सायकॅट्रिक कन्सल्टेशनच्या वेळेस आम्ही त्यांची पूर्ण हिस्ट्री घेतो, त्यांना इव्हॅल्युएट करतो आणि त्यांचे काउन्सिलिंग सेशन्स चालू करतो. त्याचबरोबर गरज असेल तर त्यांना काही औषधंही आम्ही चालू करतो. तर काउन्सिलिंगमध्ये बिहेवियर थेरपी म्हणजे त्यांच्या वागणुकीमध्ये बदल आणण्यासाठी काही टेक्निक्स फॉलो केल्या जातात आणि त्याचबरोबर त्यांची विचार करण्याची एक विशिष्ट पद्धत असते लहानपणापासून, तर त्या पद्धतीमध्ये काही मॉडिफिकेशन्स आणता येतील का याचा प्रयत्न केला जातो. तर अशा पद्धतीने सेपरेशन अँझायटी डिसऑर्डर जर तुमच्यामध्ये किंवा तुमच्या जवळच्या कोणा व्यक्तीमध्ये असा दिसून येत असेल तर तुम्ही नक्की मदत घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.